आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे धरणे आंदोलन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, बांधकाम कामगार, गायरानधारक व वनजमीनधारक शेतकऱ्याच्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्याचे सरसकट कर्ज माफ करा, विद्युत कंपनीकडून प्रीपेड मीटर बसवणे तात्काळ बंद करा व जुन्या मीटरप्रमाणे विद्युत पुरवठा करा. मान्सूनपूर्व झालेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाचे नुकसान झाले आहे, त्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करा, अशा प्रमुख मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड अंकुश बुद्धवंत, जिल्हा सचिव चंपतराव विठ्ठलराव नाईक, तालुका सचिव कॉम्रेड रमेश देवरे, उत्तम चंद्रवंशी, संदीप नवघरे, सुरेश काजगुंडे, सविताताई घोंगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
महाराष्ट्रामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व त्याच्या जनसंघटना यांच्या वतीनं जे केंद्र सरकारनं घेतलेलं अन्न सुरक्षा धोरण आहे, जनसुरक्षा धोरण आहे, त्या धोरणाचा निषेध म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन हे प्रत्येक जिल्हा कचेरीवर, तालुक्यावर हे या करण्यात आलेले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्याच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हिंगोली जिल्ह्याच्या तले कलेक्टर कचेरीवर हे आजचं आंदोलन, धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे काही निराधार आहेत, श्रावणबाळ योजनेचे आहेत, विधवा आहेत, ह्यांना जे काही पंधराशे रुपये मानधन मिळतं तेही सरकार दर महिन्याला देत नाही आणि त्याच्यामध्ये अनेक जाचकाठी लावून त्या निराधारांना वेठीस धरण्याचं काम आपलं राज्य सरकार करत आहे. म्हणून आमची आजच्या दिवशी अशी मागणी आहे की जे काही पंधराशे रुपये मिळतात ते पंधराशे रुपये ते मिळालेच पाहिजे, परंतु ज्या दोन तीन वर्षापासून जे त्रुटीमध्ये अर्ज आहेत, त्रुटीच्या नावाखाली निराधाराचा जो छळ चाललेला आहे आणि त्या निराधाराकडूनच जे काही शासनाचे जे कर्मचारी आहेत ते शंभर दोनशे मागून त्यांना वेठीस धरत आहेत. त्याचबरोबर आजच्या दिवशी जे काही वीज मंडळानं जे नवीन प्रीपेड मीटर जे की चार्जिंग केल्याशिवाय ते मीटर चालणार नाही आणि ते मीटर म्हणजे आजच्या दिवशी जनतेच्या जीवनाशी खेळ आहे. कारण कालच मीटर बसवलं आणि आज पंच्याहत्तर युनिट एवढं बिल आलेलं आहे, ज्याच्यामुळं की सर्वसामान्य माणसाचं या गरीब गरिबाचं कंबरडं मोडणार आहे. म्हणून ते मीटर सुद्धा रद्द झाले पाहिजे. आणि केरळ राज्याप्रमाणे जे काही निराधारांना पाच हजार रुपये दरमहा पेन्शन दिले जातं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ते मानधन दिलं जातं, तर तसं पेन्शन पाच हजार रुपये पेन्शन दिलं पाहिजे. गायरान जमिनी, वनजमिनी ह्या कसनाराच्या नावे झाल्या पाहिजे, परंतु सरकार त्या जमिनी कसनाराच्या नावे करण्याच्या ऐवजी ते जे काही सौर ऊर्जा आणलेली आहे आणि त्या सौर ऊर्जेच्या नावाखाली बड्या भांडवलदारांना टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी ह्यांना जे काही जमिनी, शेतकऱ्याच्या जमिनी गायरान जमिनीच्या नावाखाली, वनजमिनीच्या नावाखाली आणि पडीत जमिनीच्या नावाखाली त्या हस्तगत करून भांडवलदाराच्या घशात घालण्याचं काम हे करत आहे. म्हणून त्या गोष्टीला सुद्धा आमचा कट्टर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कट्टर विरोध आहे. म्हणून सरकारचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला सरकारचं डोकं चाळ्यावर आणण्यासाठी आम्ही हे आजचा ह्या ठिकाणी हा एक दिवसाचं धरणे आंदोलन ह्या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर मान्सून पूर्व परिस्थिती अशी आहे की पाऊस खूपच पडला, शेतकऱ्याची जी खरीपाची पिकं होती ती पिकं नुसतं नाबूद झाली आणि शासन मात्र या राज्याचा कृषी मंत्री म्हणतो की नुकसानीचा आम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्हाला काही ढेकळाचे पैसे द्यायचे का, ह्याचाही निषेध आम्ही या ठिकाणी करतो.